Audio Jungle.
नमस्कार, मी स्वाती ओक, सौंदर्य तज्ज्ञ व सामाजिक कार्यकर्ती. जय महाराष्ट्र पत्रकार संघ व झुंजार लेखणीच्या वतीने महाराणी अहिल्यादेवी होळकर यांच्या गौरवशाली 300व्या जयंतीनिमित्त त्यांची स्मृती जतन करण्यासाठी महाराणी अहिल्याबाई होळकर महाराष्ट्र रत्न पुरस्काराचे आयोजन मुंबई येथे केलेले आहे. मी तर स्वतः तिथे आहेच आहे. माझ्यासोबत आमदार अशोकभाऊ धात्रक, मुंबई बँकेच्या संचालिका तेजस्वी अभिषेक घोसाळकर मॅडम, तसेच होळकर घराण्याच्या सुनबाई, तसेच शासनाच्या आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी तेजस्वी गलांडे, तसेच अभिनेत्री झरा खान यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सदर कार्यक्रमासाठी सामाजिक कार्यकर्ते व मुक्त पत्रकार सूरज भोईर सर यांचे आपल्याला विशेष योगदान लाभले आहे आणि त्यांचं कायम आपल्याबरोबर म्हणतात ना सहकार्य राहतच. तर आपण सर्वांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे ही विनंती. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.